ते आले.
तिकडे पाहू नको, इकडे पाय.
ते आले.
हाय गाइस, तो हम आ गए कुलूप लगा के शाळे को.
Emergency brake.
Emergency brake लगा इसने.
हो.
तो हम आ गए अब आमची शाळा. तर तिथून आता कुलूप लावून आलो आम्ही. तर आम्ही आता थेट सावंगीला जाणार आहे. काय कढीन भात खायला. आता महिन्यात आपल्याला कढी भात नाही, पुढच्या महिन्यात खिचडी बुंदी राहते. आता तर कढी भात आहे.
चला बस झाला.
चला आता जाऊ का मग. आम्ही जाणार आहे सावंगीला. सावंगीला आज हरिपुरी महाराज यांचं कीर्तन असते आणि भात आणि कढी राहते. ते असे छपरी लोकांना आम्ही सावंगीला घेऊन जाणार आहे. वाटत मजा मस्ती करणारे छपरी लोक राहतात. आणि ते एक मागे एक छपरी, ती बघा चप्पल.
लाज वाटू दे जेवायला, देवाच्या दर्शनाला चला का खिचडी भात खायला चला रे.
आता ते काही पण असो, मात्र आपल्याला आम्हाला फक्त पोटाशी मतलब, बाकी काही मतलब नाही. चला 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 स्टेशनवर चला, बाय बाय. तर आम्ही आता या आमच्या गावातल्या रूटनं चाललेलं आहे सावंगीला. ते आता सावंगीला जाताना आम्हाला लागणार आहे स्टेशन. तर स्टेशनवर तुम्हाला आमच्या गावची सगळं परिस्थिती वगैरे सांगणार आहे. स्टेशन कसे आहे, कसं स्टेशनला किती प्लॅटफॉर्म आहेत ते सगळं तुम्हाला सांगतो. तर चला आता आम्ही जाणार आहे इथून निघतो. चला बाय. नो, आता इथून आपलं हे बघा, हे सगळं संपलेलं आहे गाव. तर आता लागलेला आहे हा रस्ता. तर हा रस्ता काही पूर्वी इथं चिखल वगैरे सगळं होतं. तर आता हे आपले आमदार संतोष बांगर यांनी रस्त्याचा फंड काढून रस्ते आम्हाला चांगले करून दिलेले आहेत आणि आम्ही पण त्यांनाच वोट केलेले आहे. आणि ते आता या सध्याचे घडीचे कळमनुरीचे दुसरे आमदार झालेले आहेत.
पहिली नदी होती ना. ए तुम्हाला
तर आता आम्हाला खूप थंडी वाजू लागली, तर आम्हाला यायला पण उशीर होत होता खूप. तर मग आम्ही सगळ्यांनी स्वेटर घेतलेले आहेत. ते बघा आमच्या मित्र तुषार, प्रतीक, शुभम, अर्फ हे विशाल यांनी पण घेतलेले आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही लागलेलो आहे स्टेशनच्या रस्त्याला. आलो आम्ही मित्रांनो आता स्टेशनला. तर स्टेशनची आहे ही पटरी, ही आहे पटरी. तर विशाल आणि मी आम्ही बचपनचे खास मित्र आहेत. तर आम्ही कधी पण कुठे पण सोबतच असतो. तर विशाल माझ्यापेक्षा मोठा बी असला तरी काय नाही, माझ्या मोठ्या आम्ही मागे मागे. तर गायज, तर आम्ही वरून जाणार होतो. तर वरून खूप हे होत, तो दूर पडत होता आम्हाला. तर आम्ही चाललोय शेता शेताने. शेता शेतामध्ये बघा हे हळद लावलेली आहे.
हे बघा, हे रस्ते बघा आमच्या गावचे.
हे बघा रस्ते, आमच्या गावातले रस्ते.
हे शेताकडचं.
तर आम्ही आमचे एकच कॅमेरामॅन खूप कष्ट घेतात आमच्यासाठी, तर कधी तोंडावर पडतील. तर गायज, हे आमच्या गावातल्या लोक.
तर सगळे येत आहेत जत्रेवरून आणि आम्ही आपण आपलं जात आहे.
आम्ही जात. हा, अशी सिच्युएशन झाली आहे की सगळं गुंडाळून झालेले आहे आणि आम्ही सगळं भरायला जाणार आहे. तर बघा यांनी फुगे गिगे आणले, नलडे गिलडे आणले खायला.
अरे तो काय लग्नात जातो बरं?
तर आम्ही
15 दिवसात लग्न झाली. बाय. जाऊन येतो.
तर आमच्या गावचे सर, आमच्या हे इकडे का, हे इकडे का, आमच्या गावचे सर चंपत बापू <laughs> यांची भेट झालेली आहे.
तर तुम्ही बघू शकता, सर्वजण रिपीट येत आहेत आणि आपण आता जातोय.
तर हे आमच्या गावचे नमुने किंडरे बेगडे घेऊन.
हम जैसा बादशाह कोई नहीं है.
हे हाय बोला, हाय बोला, हाय हाय बोला ते कॅमेरा. तर हे मित्रांनो, हे आहे हरभऱ्याचं झाड की लोकांना ज्याच्यावर चढवलं जातं. म्हणजे काही काही गोष्टी बोलू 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 म्हणतात ना आपण, हे झाडावर चढवायले हे ते झाड हाय. आता बघा, हे सगळं झालेलं आहे, तिथं उरकलेलं आहे, सगळं झालं, जेवण घेऊन सगळं संपलेलं आहे, कढीन भात सगळं संपलेलं आहे. तर बघा, सगळे लोक यायलेले आहेत, आम्ही चाललेलो आहेत. तर आता आम्हाला तिथं काय भेटेल की नाही ते आता देव जाणे की, कारण की आम्ही देवाला चाललेलो आहोत. तर देवाला आम्ही पहिले पूजणार, त्यांच्या पाया पडणार. तर देवा कृपेनं आम्हाला काही कढी वगैरे भात वगैरे भेटले ते भेटले, नाही तर आम्ही आमच्या पैशाने जिलेबी भजे खाणार आणि घरी येणार. मित्रांनो, छोटे छोटे बच्चे आलेले आहेत तिथं, जत्राहून आलेले आहेत. तर मित्रांनो, हे बघा, हे आमच्या घरासमोरली नंदू. नंदूला आपण विचारू दसऱ्यामध्ये काय भेटलं. नंदू, नंदू, तर इकडे ये नंदू. नंदू, दसऱ्यामध्ये काय काय दुकान आहेत तू सांग, तू सांग. तर बघ, यांनी आणलेले क्यूब आणलेले आहे, गळ्यामध्ये साखळी आणलेली आहेत. तर नंदू तर दूरच पळालेला आहे आमच्यापासून. नंदूला काय आमची अलर्जी आहे काय माहित नाही. तर मित्रांनो, चला या. तर कढी भात आहे का?
यो भाऊ, हाय हाय.
चला. तर भावांनो, तर आलेले आहे आपण शेतामध्ये. तर शेतामध्ये आहेत ह्या सर्व बाया आणि इकडं माणसं. आता आपण थेट आता आता नदीमध्ये येणार आहेत. तर नदी आपल्याला एवढी सुंदर सुंदर वातावरण दिसणार आहे ती काय सांगू तुम्हाला, खूप वातावरण भयंकर वातावरण. इथं आता साधी जत्रा आहे, तर पुढच्या वर्षी या हरभऱ्याला चणे लागतील तर मोठी जत्रा भरणार आहे, मोठी जत्रा. तर त्या जत्रेमध्ये आपल्याला खिचडी भजे जे काही ते आपल्याला खायला आपलं स्वादिष्ट वगैरे असं मोठी जत्रा, जी वस्तू घ्यायला आपल्याला जी वस्तू घ्यायची ती वस्तू आपल्याला भेटणार आहे. चला आता आपण जाऊया नदीमध्ये. नदीमधलं तुम्हाला वातावरण वगैरे सगळं दाखवतो. भावांनो, आम्ही एका मुलाचं चोरून घेतले, म्हणजे त्याच्याकडून हिसकाटून घेतले ते स्नॅक्स. तर हे दसऱ्यामध्ये आहे, बघा हे कसं लागते. चला कॅमेरामॅन खा थोडं. चला आता, चला आता आली आहे नदी.
उसका भाई पांडू.
पांडू आहे आमच्या गावच्या स्टेशन मास्टरचं शेत. तर या स्टेशन ही आहे कलडी. तर याची आपण भाजी पण खाऊ शकतो आणि याचं तेल पण काढू शकतो. हा आहे प्रतीक.
तुमचं काय मत आहे?
प्रतीक माझ्याकडे खूप असा वेग रागाने बघतोय, त्याला काय झालं आणि काय नाही मलाच माहित नाही. हे कोण घेतलं मित्र?
वावरातून.
Thank you.
Thank you.
आता आज दिल दिल गार्डन गार्डन हो रहा है. कारण याचा असं आहे की आलेली आहे नदी. तर नदीमध्ये आम्ही एवढी मजा करणार आहे, एवढी मजा करणार आहे. काही न झाले मजाकमध्ये झालेले काटे पोंगे वाजवत येत आहेत. त्याला काय बोलू आता मी? चला या.
तुबड़क तुबड़क आया घोड़ा, जो काला है वो बहन का लोड़ा.
तर मित्रांनो, आज हो रहा है गार्डन गार्डन.
<laughs>
तर हे बघा प्रतीक. तर प्रतीक पण आता हास्य मावाने झाले प्रतीकच्या तोंडाला. आता काय सांगू, मादरचंद व्हिडिओ बनवाय. तर बघा, मजाक मजाक मध्ये झालेला काटा आहे. किती वाजत आहे पंगा बघा ना, कानाला त्रास होत आहे. तर मित्रांनो, सोन्याचा हंडा आलेला आहे वाहून.
कुठे दाखव सोन्याचा हंडा, कुठे दाखव?
सोन्याचा हंडा. तर मित्रांनो, या नदीमध्ये आलेला आहे सोन्याचा हंडा.
चांदीचा रे, चांदीचा तरी म्हणा. चांदीचा रे.
चांदीचा आहे देण्यात ती.
चांदीचा आहे, सॉरी सॉरी सॉरी, बाय mistake, चांदीचा.
<laughs>
तर आई म्हणत आहे की जेवण आटपट आलेली आहे, तर आईचं ऐकावं लागेल.
लवकरात लवकर जा आणि जेवण या. आई म्हणाली पप्पा गेले.
हाय. हे बघा किती चढ आहे, चढ. तर प्रत्येक चढते शुभम च्या बागेत.
डबल मिनिंग बोलणार
तर हे बघा, इकडं आहे ऊस. तर ऊस खायचा खूप मन झाले, मात्र त्याचा ऊसाचा मालक असा गांडीवर रट्टे देतो, असा गांडीवर रट्टे देतो की दुसऱ्या दिवशी उठता उठता बसता उठता बसता आपण त्याचं नाव घेतो. मित्रांनो, तर आलो आज हे जे तुम्ही पाहिले तूच बोल.
हे जे तुम्ही पाहिले हे मंदिर, आपल्याला या ठिकाणी जायचंय.
संपत नसते. तर आजी लोक बोलत आहेत की ते भंडारा संपत नाही. तर आजीला बोला तुम्ही. तर आजी आहे का नाही तिथं खायला काय आहे ना?
न्या म्हणाले सगळे मात्र आम्ही आणला.
बर बर. तर आजीचं म्हणणं आहे की तिथं पण खा आणि सोबत पण न्या.
हाय मित्रांनो, आज आपण आलेलो सावंगी इथे. सावंगीमध्ये येण्याचं कारण आहे आपलं की आज भंडारा आहे सावंगीमध्ये. जसं की खेड्यापाड्यामध्ये या जत्रा वगैरे असते, तर त्या जत्रेसाठी आलेलो आज आम्ही. माझ्यासोबत माझे काही गावातले मित्र, हे बघा तुम्ही बघू शकता माझ्यासोबत आलेत.
हाय.
हा जो मेन लीडमध्ये आहे जो हा दिनकर, दिनेश उर्फ डॅनी हा आमचा खास आहे आणि इथून पुढे हा प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसण्याची दाट शक्यता आहे. आणि बघू शकता, स्वेटर सोबत आणले, कारण की आमच्या गावाकडे खूप थंडी वाढली आहे 2-4 दिवसामध्ये आणि खूप थंडीच्या त्याच्यामुळे असं जावं लागणार आहे आपल्याला. आणि हे बघू शकता आजूबाजूचे रानं, खूबसूरती. आणि कित्येक वर्षानंतर मी सावंगीला जाणार आहे. तकरीबन 7 ते 8 वर्षानंतर सावंगीला आलेलो आहे मी. तर चला पुढं बघूया आपण.
फायनली भावांनो, आपण आलेलो आहे सावंगीच्या मंदिरामध्ये. तर चला मित्रांनो, आता आपण बघूयात काय कढी भात वगैरे आहे का नाही, तर का संपला भंडारा, आपण बघूया. चला.
हे आम्ही कुठं पण लेट पोहोचण्याचं कारण काय? काय प्रतीक, मेन कारण काय असणार आहे?
मेन कारण आपल्या घरगुती अडचणी आहेत. तर घरगुती अडचणमुळे आम्ही कधी पण कुठे पण लेट होणार म्हणजे होणार. ए चंद्र हो. तर मित्रांनो, चला आपण थोडं दर्शन वगैरे घेऊ. चला चला, चला ना रे. तर मित्रांनो, चला आपण आता दर्शन वगैरे घेऊ. तर मी बाजूचो घंटी इकडून असं.
Selfie, selfie, selfie.
हाय. तर भूक लागली, भूक लागली आता. तर आता खूप लागली भूक. तर आता कोणी वाढायला आहे का नाही ते काय माहित नाही. आता तर आम्ही जाऊन बसणार आहे तिथं.
कढी संपली.
हा.
कढी संपली.
कोण म्हणजे? अरे, कढी संपली आहे, तर आम्ही पाण्यासोबत पण खाऊ, काय करू मित्रांनो.
कढी नाही संपली रे.
चला आता आपण जेवण करायला बसूया. चल इकडं बसू. बाबा, बाबा, इकडं वाळा.
बाबाने दिलेली आहे मला पात्रवाळी, तर आता मी बसणार इथे. हे घ्या. तर विशालला पण बाबाने पात्रवाळी दिलेली आहे. तर बाबा या आम्हाला वाढ. तर आता भेटणार आहे कढी आणि भात. तर बापू, तुम्ही कोणत्या गावचे? इथलेच. तर बापू आहे तिथलेच.
मोठे माणसं म्हणतात देव अंगात
करू नको रे. मित्रांनो, देव कोणता आहे माहित नाही म्हणून. तर हा. देव कोणता आहे विचार.
आपण कोणत्या देवाला आलेलो?
I don't know.
Shivam, देवाचं नाव काय?
इकडे इकडे. तर आपण सध्या पहिली वेळेस आलेलो आहे सावंगीला. तर बापूला आपण या देवाबद्दल विचारतो. बापू, या देवाचं नाव काय? हा? महाराज.
महाराज.
महाराज. बरं, विचार.
उत्तम बाबा आहे तो, उत्तम बाबा असं काय तर.
उत्तम बाबा आहेत का? तर बापूचं म्हणणं आहे उत्तम बाबा हे महाराजांचा मठ आहे, तर त्याच्यासाठी हे भंडारा आयोजित केलेला आहे. तर आज के लिए इतना ही बस. तो खाना खाते हैं तो आपको कड़ी और भात दिखाते हैं. वो देखते उधर
तुला आणलं कशासाठी आम्ही? जा आता घेऊन ये भात अजून एकदा.
तर वाढाय कोणीच नव्हतं, तर मी सध्या कष्ट घेतले थोडे.
चांगले चांगले. त्यांना पण पुरलं पाहिजे बरं.
हो, पुरते बरोबर.
डबल मागायची गरज न पडलं पाहिजे त्यांना.
बसायला ना दिसायला एवढं.
फटके मी देत नाही तुम्हाला.
मित्रांनो, कढी खूप स्वादिष्ट झालेली आहे. तर या भात वगैरे, भाताला फक्त मीठ कमी आहे, तर मीठ येत आहे म्हणजे. माझं जेवण झालेले आहे. तर हा आमचे मित्र जेवत आहेत. तर मित्रांनो, माझं झालं आलेलं आहे फुल जेवण. तर मला बसू बसू खूप येत आहे ते कंटाळा. तर यांना बसवलेलं आहे मी आणि मी आहे उठलेला. तर बघा, प्रतीक, शुभम, तुषार कढी पित आहे आणि विशाल पण एक एक घास भाताचा आणि एक घास, एक घोट कढीचा.
अरे, इथे ये, माझ्या पायाला लागलं.
तो आज हम जाने वाले हैं दसरा देखने. छोटा है लेकिन मोटा है.
छोटा है लेकिन दिल से बड़ा है. खाने के ही सब दुकानें दुकान, कुछ भी घेने के लिए कुछ भी नहीं है. तो हम डामरी रोड से जाएंगे. ठाकूर भाई कमेंट लई बेकार येतात. जरांगे पाटलाचा डायलॉग आहे. ते. रेल्वे जायचं का? 7150217140.
वुल्वरीन.
नाही आला.